नमस्कार सर्वांना, राधे राधे. चला तर मग आज आपण बनवूया गौरी गणपती स्पेशल खमंग आणि खुसखुशीत करंजी, ती पण एवढ्या साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर मग नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. तर करंजी बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी एका बाउलमध्ये दोन वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही जाड पण वापरू शकता. त्याच वाटीने एक वाटी मैदा घालून घेतला आणि अगदी दोन चिमूट इतकं यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. मिक्स करून झालं की यामध्ये कडकडीत तापलेलं तेलाचं मोहन घालून घेऊया आणि व्यवस्थित याला आपण चमच्याने मिक्स करून घेऊया, म्हणजे हाताला चटका बसणार नाही. चमच्याने मिक्स करून झालं आणि थोडंसं थंड झालं की हाताने याला आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. छान असं आता हे मिक्स करून झालेलं आहे. नंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आणि घट्टसर याची आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. छान अशी कणिक मळून झाली की नंतर एक दहा ते पंधरा मिनटं झाकण ठेवून आपण ही साईडला ठेवून घेऊया. आता सारण तयार करून घेऊयात. सारण बनवण्यासाठी इथे मी काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. तुम्ही अजून आवडीनुसार ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. खोबरं घेतलेलं आहे. खोबरं बारीक खिसणीने इथे मी खिसून घेतलेलं आहे. त्याऐवजी तुम्ही खोबरा खिस पण वापरू शकता. घेतलेले काजू बदाम व्यवस्थित चॉप करून घ्यायचे आहेत. फक्त मनुका आपण तशाच अख्ख्या वापरणार आहोत, त्या कापून घ्यायची गरज नाही. आता हे सर्व ज्या जिन्नस आहेत हे आपण भाजून घेणार आहोत. गॅसवर कढई ठेवली आणि त्यामध्ये तूप घालून घेऊया आणि सर्वात आधी काजू आणि बदाम आपण भाजून घेणार आहोत. काजूचे तुकडे घालून घेतले आणि नंतर ते छान असे लालसर होईपर्यंत परतून घेतले. एका ताटामध्ये काढून त्यामध्ये बदामचे तुकडे पण घालून घेतले. आता हे पण छान हलकासा लालसर रंग येईपर्यंत परतून घेतले आणि ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आता मनुके घालून घेतले, त्यामध्ये थोडंसं तूप घालून घेतलं आणि छान असे टंब फुगेपर्यंत मनुके परतून घेतलेले आहेत. आता मनुके पण आपण काढून घेऊयात आणि नंतर याच कढईमध्ये किसून घेतलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे आणि छान असा लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता खोबरं पण भाजून झालेलं आहे. त्याच कढईमध्ये अर्धी वाटी इतका रवा घालून घेतलेला आहे आणि सर्वात आधी थोडासा याचा कलर बदलेपर्यंत मी असाच भाजून घेतला आणि नंतर यामध्ये तूप घालून घेतलेलं आहे. दोन ते तीन चमचे तूप घालून घ्यायचं आणि मस्त असा बदामी रंग येईपर्यंत हा रवा भाजून घ्यायचा आहे. अजिबात जास्त जळू द्यायचा नाही, नाहीतर जी करंजीची जी चव आहे ती थोडीशी आपल्याला जळकट लागू शकते, त्यामुळे भाजून घेताना मंद आचेवर सर्व जिन्नस व्यवस्थित हलक्याशा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही आपल्या मस्त अशा काजू, बदाम, मनुके आणि खोबरं तर एवढं छान भाजलं गेलेलं आहे. थंड झाल्यावर अगदी हाताने कुस्करलं तरी पण बारीक होते. आता थंड झालेल्या सर्व जिन्नस एका दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. काजू, बदाम, खोबरं, मनुके आणि भाजून घेतलेला रवा. तर आता यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. तर तुमच्याकडे जर पिठी साखर तयार असेल तर ती घाला, नसेल तर मिक्सरमधून बारीक वाटून घ्या आणि ती घालून घ्या. त्याऐवजी तुम्ही जर गूळ आवडत असेल तर तो पण वापरू शकता. थोडीशी वेलची पूड घालून घेतली, पिठी साखर घातली आणि व्यवस्थित आता हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही छान असं सारण आपलं तयार झालेलं आहे. आता हे आपण थोडा वेळ साईडला ठेवूयात आणि जी आपण कणिक मळून ठेवली होती ती बघूया. दहा ते पंधरा मिनिटानंतर ही कणिक छान अशी मऊ झालेली आहे. तरी पण आपण ही कणिक अजून छान मऊ करून घेऊया आणि याचे छान असे बारीक बारीक गोळ्या तयार करून घेऊया. ज्या आकाराच्या आपल्याला करंजी बनवायच्या आहेत त्या आकाराच्या. हाताला जर चिटकत असेल तर हलकंसं थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आणि नंतर हे अशा पद्धतीने कणिक मस्त अशी मऊ होईपर्यंत आपल्याला ही मळून घ्यायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग गोळ्या तर तयार करून घेतल्या आणि हाताने व्यवस्थित अशा पद्धतीने आपण त्या गोल करून घेऊया. नाही केलं तरी हरकत नाही, फक्त थोडंसं दाबून घ्यायचं आणि पारी लाटून घ्यायची आहे. तर जितके आपल्याला करंजी लहान किंवा मोठी बनवायची आहे त्या आकाराची पारी लाटून घ्यायची आहे अशा पद्धतीने. इथे मी पारी लाटण्यासाठी जे पापडाचं शिरचं बेलणं असते रेषा रेषाचं ते वापरलेलं आहे, त्यामुळे करंजीला डिझाईन पण मस्त तयार होते. पारी उलटी करून घेतली आणि त्यामध्ये जे तयार केलेलं आपण सारण होतं ते घालून घेतलेलं आहे. सारण घालून घेतलं आणि जी पारी आहे तिच्या कडेने थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे करंजी आपली फुटणार नाही. हलक्याशा हाताने दाबून घ्यायचे आहे. सारण कमी वाटलं तर परत यामध्ये सारण घालून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने सर्व ज्या कडा आहेत त्या व्यवस्थित दाबून घ्यायच्या आहेत. मस्त अशी करंजी तयार झालेली. अशा पद्धतीने जर करंजी बनवली तर करंजी अजिबात फुटत नाही. आता परत अशाच पद्धतीने सर्व करंजी तयार करून घ्यायची आहे. पारी लाटून घ्यायची, तिला साईडने पाणी लावायचं, सारण भरायचं आणि सर्व कडा व्यवस्थित दाबून घ्यायच्या आहेत. आता करंजी तयार करून घेतल्या. अजून एक डिझाईन बनवण्याची एकदम साधी आणि सोपी पद्धत सांगते.
जो आपला काटे चमचा असतो मॅगी नूडल्स खायचा, त्या चमच्याने अशा पद्धतीने व्यवस्थित ज्या कडा आहेत त्या दाबून घ्यायच्या. बघा मस्त अशी डिझाईन तयार झालेली आहे, अगदी फुलासारखी डिझाईन आणि एकदम पटकन अशी तयार होते. परत एक करून दाखवते बघा, एकदम सोपी पद्धत आहे आणि डिझाईन तर अगदी फुलासारखीच तयार झालेली आहे. मस्त अशा करंज्या सर्व तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण तळून घेणार आहोत. छान असं मंद आचेवर ह्या खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायच्या, ज्या पद्धतीने आपण समोसे तळून घेतो. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, जास्त करायची नाही, म्हणजे करंजी छान अशी लालसर रंग होतो. बघा मस्त अशा करंज्या तयार झालेल्या आहेत. इतक्या खुसखुशीत होतात तर आठ ते दहा दिवस मस्त खुसखुशीत राहतात, अजिबात वातड वगैरे होत नाहीत. मस्त अशा खुसखुशीत करंजी तयार झालेल्या आहेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.